नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर गावाकडे 4 दिवस राहून आल्यानंतर अबॅकसचा थोडासा अभ्यास बाकी राहिला होता, ते इथं बाळ माझं करतंय. बाळा हाय.
Hi.
Good morning.
Good morning.
हे पॅन्ट कशी फाटली थोडी सांग की. आ नवीन ड्रेस गावाकडे बघा, खेळून खेळून मातीत फाडून घेऊन आलाय. आताच मी देवपूजा करून घेतली, तर आजची आपली तुम्हाला देवपूजा दाखवते. अशी आहे आपली आजची देवपूजा. काय पिलू, काय पिलू, आले थांब. हां खावा. काय झालं तर रडायला? ललते शाक ललते ग माझे वाशरू. हां खा, खा. हाय कर सगळ्यांना. Hi, good morning. आज माझ्या लाडूचं गुड मॉर्निंग 9 वाजता झालंय. इतकं 4 दिवस गावाकडे एन्जॉय केला, आराम झोपला, दादा स्कूलला गेला, पप्पा गावाकडे गेले, आईचं सगळं काम झालं, मग लाडू उठला. हाय ना लाडू? हां झोपा. खायचं आणि झोपायचं कामच एक आहे तुमचं फेवरेट. उठल्यानंतर थोडासा कुरकुर करत होता आणि मेन म्हणजे मी काय केलं, त्याला बाहेर चॉकलेट दिलं आणि आतल्या रूममध्ये आले. त्याला वाटलं की आई खाली गेली, खालच्या गेटला गेला असं, आणि खाली जाऊन आई आई म्हणलं, नशीब तेवढं तरी त्याला समजले. आई आई म्हणलं, मग मी वरून आवाज दिला ह्या खिडकीतून आणि त्याला जाऊन घेऊन आली. खाली कशाला गेलता रानू तू? खाली कशाला गेलता?
काय?
माझी परी आहे ना तू?
बोटी होती होती बोटी.
बरं मला सांग, आईची परी कोण आहे?
मी.
आईचा लाडू कोण आहे?
मी.
आईचं बाळ कोण आहे?
मी.
अजून आईची नकटी कोण आहे?
नकटी.
कोण आहे?
नकटी.
तू आहे का दादा?
नाही.
ट्युशनला नाही, स्कूलला गेले. सगळं समजतं. रडतोय म्हणून त्याला 10 मिनिट वरती घेऊन चालले. हां चला. नारळ बघा ना, किती नारळ लागलेत श्रावण महिन्यामध्ये. अरे अच्छा, आणखीन कपडे धुतलेत. तर अगदी 5 ते 10 मिनिटासाठी मी त्याला घेऊन वरती आले, तेवढंच त्याचं रडणं बंद होतंय आणि मन लागतं. ये ना, किती खुश होऊन पळतोय. लाडू ये.
ये, ये, ये. आई आई आईकडे पकडली या. भीती वाटते नाही का? आई आई का? छान आहे ना? इकडं हाय का? हाय का सगळे? हाय. आम्ही झोका खेळतोय. काय खेळतोय आम्ही? नाही पडत. आई आहे की आई नाही पडू देत बाळाला माझ्या. नाही ग बाई पडत. नाही पडत. 5 ते 10 मिनिट त्याला म्हणजे ते रडणं गेलं, त्याचा मूड चेंज झाला. तर चला आता खाली जाऊ. खाली पण दिवा चालू आहे, म्हणजे आरत्या चालू आहेत. ओ फूल, छान छान फूल. काढ काढ बाऊला. भाऊ हे पळाला. हे बघ भाऊ. जय करा. बिशी दे जय बाप्पाला तुझी. बिशी दे तू का? नको रे, देते लिकरू माझं. आपण खाऊ ठेवू जय बाप्पाला. चला. Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth. कोण झोपले तुझ्यासोबत? बेबी झोप्या. झोपा झोपा. लोडू नको सांग त्याला. नाही रडत. तू लढतो का? बेबी कुणाचा आहे? तुझा आहे. लगेच कस काय पडली रे?
अजून सायकल खेळण्यासाठी खाली गेले, एक मिनिटात चेन पडली. काय झालं लाडू? चेन पडली. अरे पाठीमागून काय येईल बर का. आत ये घेऊन ठेव गेटच्या आत, दुसरं काहीतरी खेळा. तू चप्पल बूट काहीतरी घालायचं ना पायात. ए लाडू ये, चल या ये पळा. टिशक्याव. पप्पा दुकानात. कुठं आहे पप्पा?
पप्पा.
हॅलो केलं का पप्पाला? विचार खाऊ खाल्ला का विचार. आत्यानं खाऊ खाल्ला का विचार. परत आपली सीता गीता गोगी, गोगी कशी आहे विचार आत्याला.
आता
हां, तू कशी आहे म्हणा. मस्त आहे का? मी मस्त आहे. माझी आठवण येते का विचार आत्याला. आता झालं ट्युशनचं टायमिंग, चाललो ट्युशनला सोडायला. लाडू दादाला ट्युशनला सोडायला चाललाय. काय करतोय तिकडं आगाऊपणा? तिथं बसेल हा, परत मी देणार नाही चावी काढायला, आता सांगते. काय म्हणलं? रश्माय. अरे बापरे, ABCD 1 2 राहते का लक्षात? रश्माय कसे राहिले? तर इथं मी Samarthला ना लॉक कसं लावायचं कसं काढायचं ते शिकवते.
येते मला.
हां, काढायचं नाही हातात मी संपवणार. हातात हे ते पण टाकला का? ए चल रे, लेट झालं, चल लवकर. ह्याच्या नादाला लागून नाही चालत. लाडू आता स्वतः पायऱ्या उतरायला शिकलाय. खूप छान असं वातावरण आहे. पाऊस तर काही नाही पण आभाळ गच्च भरलंय आणि आम्ही चाललोय त्यातून जातोय रोज दादाला सोडायला. ए चल बाळा चल. रश्माय रश्म्याला या म्हणलं माय माय ग, तू झोपली का ग? लवकर झोपली की ग तू? होय तू झोपली? Good night. यश काय मोबाईल देऊ कशाला? नाही नाही मिळणार मोबाईल. झोपा, बाय. साखरेचं पोत, साखरेचं पोत, साखरेचं पोत, साखरेचं पोत.
साखर आता खाली पडतो. ये साखर पडली खाली.
<laughs> रडेल बरं का. साखरेचं पोत
वाटते गेलं.
लागल लागल. साखरेचं पोत, साखरेचं पोत. अभ्यास अभ्यास असा असतो आमचा.
मी दुसरा करतो, ह्याचा पण नाही आहे माझं.
ए दादाची बुक. बाय फू फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू, गोविंदा तू. फू बाय फू, फू बाय फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू. <laughs> अजून करता आहे. पडलं पडलं, चक्कर आली. हा, फू बाय फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू. अरे गोविंदा खरंच दमला गे. उठा, हा उठा, बस झालं.
I mummy. हा. थांब, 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 थांब. चालत भला गालगा फिरा ना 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 ना.
बस बस बस, गिर गया. उठा उठा. ओव्हर ऍक्टिंग, नुसती ओव्हर ऍक्टिंग. तर असा होता आमचा दिवसभराचा ब्लॉग. तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभ रात्री, बाय. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय करा.
Bye.
Like, share, subscribe.
काय शिकवले?
<laughs> Thank you म्हणा.
Thank you यश पके.
सबस्क्राईब.
कशी कप्पे.
बाय करा, बाय कर लाडू.
बाय.